कृषीथॉन प्रदर्शनात कृषी क्षेत्रातील मान्यवर तज्ज्ञांच्या उपस्थितीत परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या परिसंवादात महाऊर्जाचे विभागीय महाव्यवस्थापक अनंत अग्निहोत्री, कृषी अधिकारी रवींद्र माने, फलोत्पादन विभागाचे निवृत्त संचालक कैलास मोते, अक्षय निकम आणि समाधान शिंदे उपस्थित होते. प्रारंभी आयोजक संजय न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, अंकिता न्याहारकर आणि साहिल न्याहारकर यांनी त्यांचे स्वागत केले. या परिसंवादात शेतीतील उत्पादन खर्च कमी करण्यासह मार्केटची सखोल माहिती होण्यासाठी डिजिटल शेतीचा अवलंब करावा, त्यास शासनाचेही पाठबळ असेल अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. तंत्रज्ञानात मोठे बदल झाले असून सॅटेलाईटद्वारे पिकांची पाहणी करता येते, असंही मत त्यांनी व्यक्त केले. दुपारच्या सत्रात विभागीय कृषी अधीक्षक संभाजी ठाकूर, व्ही एन आर सीड्सचे बिझनेस मॅनेजर प्रशांत रावत, हवामान अभ्यासक दीपक पवार, अभिनव रॉय हेही सहभागी झाले होते. साहिल न्याहारकर यांनी याविषयी माहिती दिली.
पंचवीसमध्ये आजचा चर्चासत्राला आलेले अ, सर्व अ, आपले लेक्चरर्स, स्पीकर्स यांचा पण मी प्रदर्शनात स्वागत करतो. तर कालपासून अ, कृषीथॉन दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली आणि बघ अ, तर एक जोरदार सुरुवात झालेली आहे. आज आपण बघू शकतात, बरीचशी गर्दी आहे, चांगला रिस्पॉन्स आहे आणि ह्या बदलत्या हवामानामध्ये आमचा पाचही दिवसांचा फोकस हाच आहे की ह्या अशा परिस्थितीत आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी शेती करता येईल. तर सगळे जे पाचही दिवस ह्या सेमिनार हॉलमध्ये जे सेमिनार्स होणार आहे, तर ते ह्याच विषयांवर असणार आहे. आणि सगळ्यात अ, मोठी नवीन गोष्ट म्हणजे आम्ही समोर एक मळा तयार केलेला आहे की आधुनिक पद्धतीने कशी शेती केली जाते. काय आम आम्ही पण चार महिन्यांपासून त्या मळ्यात शेती करत आहोत. तिकडे चाळीस प्लस व्हरायटी आम्ही क्रॉप्सच्या लावलेल्या आहे. आम्हाला पण भरपूर अडचणी आल्या. तिकडे एक एक दीड दीड फूट पाणी होतं, तरी पण आम्ही त्याला एक सक्सेसफुल शेती करून एक तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्वांना सांगेल की तुम्ही नक्कीच ती बघा. आणि दरवर्षी आम्हाला एक्झिबिशनमध्ये काही ना काही नवीन आणायचा आमचा प्रयत्न असतो. जसं यावेळेस आम्ही मळा केला, प्लस सगळ्या कंपन्यांनी त्यांची नवीन जे वर्षभर त्याच्यावर आर एन डी करत असतात, तर त्यांनी इकडे त्यांचा डिस्प्ले ग्रँड ठेवलेला आहे. आणि याच अ, प्रदर्शनात वेगळे वेगळे नेटवर्किंग होते. तुमच्यासारख्या प्रयोगशील उद्योजक, शेतकरी एकामेकांना भेटतात. एक चांगली नेटवर्किंग आणि एक विजन शेअरिंग प्लॅटफॉर्म याला क्रिएट केला जातो.
दरम्यान आमदार नितीन पवार यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला.
चांगल्या भावासाठी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावे असे आवाहन आमदार पवार यांनी केले.
मी पण एक शेतकरी उपाध्यक्ष, पण माझे मी शेती न करता माझे चुलते सर्व शेती करतात. मी जरा समाजसेवेच्या ह्याच्यात जास्त असल्यामुळे, पण निश्चितच हे जे काही परिसंवाद होतात त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांना होत असतो. माझ्याकडे पण कळवण तालुक्यात एक कळवण खुर्द म्हणून गाव आहे, कळवण खुर्द, जिथं मोठ्या प्रमाणात टमाटे घेतले जातात. म्हणजे कायम ते गाव नफ्यात असतं बरं का बंधूंनो, शेतकरी बंधूंनो. तुम्ही कधी या तिथं त्या शेतकऱ्यांना भेटा. सर्व शिंदे कंपनी तिथं मोठ्या प्रमाणात, शिंदे आडनावांची. म्हणजे जो काय नेहमी नेमिटॉर जो रोग येतो मुळांना, ते त्याच्यावरती इलाज करतात. त्या गावात एकरी अडीचशे तरी कॅरेट टमाटा घेतला जातो. म्हणजे आम्ही सर्व जेव्हा कधी फिरत असतो तेव्हा बघतो की त्या गावात टमाट्याचं उत्पन्न व्यवस्थित येतं. तर आमच्या कुठल्या आमच्या आदिवासी भागात जेव्हा टमाटा किंवा इतर भागात घेताना ते शेतकरी नुकसानामध्ये असतं, पण हे कायम नफ्यात असतात. तर जरा कधी वेळ मिळालं तर तुम्ही त्या भागात या. मी असं म्हणणार नाही तुम्ही त्यात तुम्ही कमी असाल. माझ्याकडे माझ्या तालुक्यात माझा जो भाग येतो पश्चिम भाग म्हणून जो आदिवासी पट्टा येतो, तिथला कांदाही दोन पैसे त्या कांद्याला जास्त भाव असतो. कारण की जसं आता ठाकूर साहेबांनी सांगितलं, युरिया वगैरे कमी मारलं पाहिजे. आमच्याकडे सर्वीकडे शेणखताचा उपयोग केला जातो कायम. आमच्या कांद्याला तुम्ही पिंपळगावलाही विचारा, दोन पैसे जास्त भाव आमच्या कांद्याला, कारण की आमचा कांदा टिकतो. तर जरा युरियाकडे कमी वळलं पाहिजे हे खतांकडे, आणि आपण जे नैसर्गिक ऑर्गॅनिक खेती शेतीकडे वळलं पाहिजे. आता ती वाटलं तर मग आमच्या भागात तुम्ही या, निश्चितच तुम्हाला आम्ही स्वागत आहे तुमचं. साहिलने इथं मला बोलवलं त्यांच्या टीमनी, त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. आणि
यावेळी राज्यातील विविध भागातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.